कथेचं नाव रक्तातली माणुसकी, लेखिका मंजू काणे. आजीची लगबग सुरू होती. दुखऱ्या गुडघ्याला आज कुरकुरायची परवानगी नव्हती. लाडका नातू सुट्टी लागली म्हणून 4 दिवसासाठी येणार होता. आंबे उतरून झाले होते, भाजणी दळून झाली होती, घरचं गाईचं तूप कडवून झालं होतं, जांभूळ करवंदाच्या टोपल्या येऊन पडल्या होत्या. घावण घातल्याचं बेत मनात बेतलं होतं. त्याच्या बापाची खोली झाडून पुसून लख्ख तयार ठेवली होती. आता फक्त तो यायची खोटी होती. दुपार ओसरू लागली तर एसटीचा धुरळा दिसेना. वाट पाहून म्हातारी थकली. पुन्हा घरी आली. देवापुढं हात जोडून बसली. नातवाच्या मोबाईलचा नंबर फिरवून फिरवून पाठ झाला. तिने सांजेला कातर वेळी मात्र मनातून घाबरली. देव तामणातल्या पाण्यात जाऊन बसले. उमऱ्या बाहेर गडू उपडा पडला. हरिनामाचा जप वाढायला लागला. वाट पाहता पाहता थकला देह. कोण जाणे कधीतरी पारावर जाऊन वाट पाहत बसला. 20 वर्षापूर्वीचा तो दिवस आठवला. 2 वर्षाच्या नातवाला घेऊन अशीच पारावर लेक आणि सुनेची वाट पाहत बसली होती. तालुक्याच्या ठिकाणी शेतीच्या कामासाठी लेकाला पाठवलं होतं. दोघांना जरा फिरता येईल म्हणून नातू जवळ ठेवून सुनेला पण धाडलं होतं. येताना अघटित घडलं. बस दरीत कोसळली. हा पट्टीचा पोहणारा गावातल्या नद्या आणि विहिरींचा तळ यानं मुसांड्या मारून गाठलेला. स्वतःचा जीव वाचवून साऱ्याच्या साऱ्या जणांना यानं दरी बाहेर काढलं होतं. पण बायकोचा हात धरता आला नाही. एका पाण्याचा लोट त्यालाही बरोबर घेऊन गेला. देवाला पण वरती नड पडली असेल. चांगली माणसं लगेच आपल्याकडे घेऊन जातो. अशीच पारावर बसली होती वाट पाहत त्या दोन निष्प्राण देहांची. सऱ्या जगानं वाहवा केली. वर्तमानपत्रात त्याच्या शूरतेचं रकानाच्या रकानं भरून आलं. प्रत्येक वेळी सैनिक होऊन युद्धावरच लढायला हवं असं नाही. सुजा नागरिकत्वाचं कर्तव्य हे त्यानं पार पाडलं होतं. तिच्यातली आईची कूस धन्य झाली होती. पण नातवाला पोरकं करून गेली होती. सारं दुःख गिळून ती पुन्हा उमेदीनं उभी राहिली. हे पोरगं पण अगदी बापाच्याच वळणावर गेलं. कुठं चिखलात रुतलेलं चाक काढून दे, तर कुठं कुणाला बैलापासून वाचव, तर कुठं साप पकडून त्यांना जंगलात सोडून दे. त्याच्या उचापतीने हैराण होऊन शहरात शिकायला धाडून दिलं. तिकडे साऱ्यांचा मसिहा बनून फिरत होता तो. काय झालं असेल? वाईट साईट विचाराने आजीच्या मनाचा कोपरा न कोपरा तो ढवळून निघाला.
कोणीतरी दोघा जणींनी तिचा हात धरून घरी आणून सोडलं. गावातल्या चार बायका तिच्या सोबतीला येऊन बसल्या. तिचा धीर आता खचत खचत चालला होता. तेव्हा या पोराकडे पाहून दुःख पचवलं. पण आता शरीराची आणि मनाची ताकद ही काही अघटित सोसायची नव्हतीच. पहाटे कधीतरी ए आजे आजे अशी हाक आली. आधी वाटलं भासच आहे, पण नाही, पोरग खरंच तिला हाक मारत दारात उभं होतं. आवेगानं ती उठली. नातवाला डोळ्यांच्या निरांजनीनंच ओवाळलं आणि आपल्या मायेच्या कुशीत घेतलं. त्याला घेऊन स्वयंपाक खोलीत आली. गरम गरम भाकरी थापताना तिचा उत्साह सोळाच झाला. त्याचं डोकं मांडीत घेऊन चेपताना तो सांगत होता, अगं आजी, काय झालं माहितीये का? अगं मी येताना बसच बंद पडली बघ, आणि मग मी चालत चालत येत होतो, तू वाट पाहत असशील म्हणून. पण अगं रस्त्यामध्ये एका कारचा अपघात झाला होता. सगळे लोक बघून न बघितल्यासारखे पुढे जात होते. आणि मग आजी मला राहावेना बघ. मी त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि तुला सांगू आजी, नशिबानं माझा रक्तगट सुद्धा जुळला बघ. पुढचा आजीला काही ऐकू येत नव्हतं. डोळा आणि मन दोन्ही भरवून आलं होतं. पोर बापाच्याही पुढं चार पावलं चालून गेलं होतं. बापाच्या रक्ताची माणुसकीची ओढ त्याला कुठेही पाठवलं तरी थांबवता येणार नव्हती, थांबवता येणार नव्हती.